यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे महाराष्ट्राला एक वळण लावलं, तर ते वळण म्हणजे सुसंस्कृत महाराष्ट्राचं होतं.
हो.
आज दुर्दैवानं मला असं दिसतं की राजकारणाची पातळी इतकी घसरलेली आहे की आपण म्हणजे कोणतीही नावं देतो आणि दररोज म्हणजे आपल्या माध्यमावर सुरू असतं की हे त्यांना अमुक म्हणतो, तर खरोखरच राजकारणाची पातळी इतकी खालावली आहे का, म्हणजे बौद्धिकदृष्ट्या तितकी खालावली आहे का?
हो.
तसं असं माझ्यासारख्या पत्रकाराला किंवा संपादकाला असं वाटतं की म्हणजे आपलं कुठं संस्कृती होती, म्हणजे काही वेळा कुठं नेऊन ठेवलं असं महाराष्ट्र, असं वाटतं की त्यामुळं म्हणजे मला असं वाटतं की येस, तुमचे वैचारिक मतभेद असतील, सगळं असतील, पण तुम्ही बिलो the belt कधी हल्ला करायचं नाही म्हणतात ना, तसं तुम्ही एक राजकारणाची संस्कृतीची पातळी ठेवून बोलावं असं सगळ्यांनाच माझा एक विनंती आहे, सल्ला आहे.
सल्ला असेल.